जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दिलेला शब्द पाळणारे नेते आहेत असं म्हणत माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी आपल्याकडे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न केल्याचं दिसून आलं. सातशे पन्नास कोटीच्या विविध विकास कामाचा शुभारंभ व भूमिपूजन नंतर आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात हाळवणकर बोलत होते. प्रदेश उपाध्यक्ष असलेल्या मूळ भाजपचे हाळवणकर यांची आमदारकी संपल्यानंतर त्यांच्याऐवजी नव्याने भाजपात आलेल्या माजी मंत्री प्रकाश आवाडे पुत्र राहुल आवाडे यांना उमेदवारी देण्यात आली. त्यावेळी येथील लायन्स क्लब हॉलमध्ये मध्य प्रदेश अध्यक्ष त्यावेळी येथील लायन्स क्लब हॉलमध्ये प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधान परिषदेत संधी दिली जाईल असा शब्द फडणवीस यांना विचारून मगच दिला होता. मात्र हालचाल दिसत नसल्याने पुन्हा आमदारकीसाठी इच्छुक असणाऱ्या हाळवणकर यांनी व्यासपीठावरून संधी साधली अशी चर्चा रंगली होती. तर चंद्रकांत दादा पाटील यांचा चेहरा बघण्यासारखा होता अशी पण कुजबूज चालू होती. या कार्यकर्ता मेळाव्यात सुमारे अठरा हजारांवर कार्यकर्त्यांची गर्दी होती. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ढिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.